मंडळी, रक्षाबंधन आलं तसं पिंट्याच्या आईची धाकधूक वाढली होती. तिला या रक्षाबंधनाला पिंट्याची आत्या आपल्या नवऱ्याकडे काय मागेल याचा धाक पडला होता आणि तिचा हा धाक अगदी खरा ठरला. पिंट्याची आत्या ओवाळणीत वरल्या अंगाच्या जमिनीत हिस्सा मागून मोकळी झाली. मग त्यानंतर पिंट्याच्या घरात जे काही महाभारत घडलं ते अख्खं गाव ऐकत होतं. पण मंडळी, पिंट्याच्या आत्याची मागणी खरंच रास्त होती का? खरंच बहिणीला भावाच्या जमिनीत हिस्सा असतो का? याबाबत कायदा काय सांगतो आणि असेल तर तो नेमका किती, हे सगळं आज आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही बघताय Vishaych Bhari. वडिलांच्या संपत्तीवर नेमका कुणाचा आणि किती हक्क आहे यावरून घराघरात वाद होणं ही नवीन गोष्ट नाही. अनेकदा हे वाद इतके टोकाला जातात की शेवटी न्यायालयाची पायरी चढावी लागते. अशा वेळी न्यायालयाचा निर्णयच पुढचं आयुष्य आणि नाती ठरवतो. अशाच एका महत्त्वाच्या खटल्यावर सर्वोच्च न्यायालयाने ऐतिहासिक निर्णय दिला, ज्याने वारसा हक्काच्या समजुतीचं चित्रच बदलून टाकलंय. या निर्णयानुसार वडिलांच्या संपत्तीवर जितका हक्क मुलाचा आहे तितकाच हक्क मुलीचा आहे, कोणताही फरक न ठेवता. विशेष म्हणजे हा अधिकार फक्त 2005 मध्ये लागू झालेल्या हिंदू वारसा कायद्यानंतरच जन्मलेल्या किंवा जिवंत असलेल्या वडिलांच्या मुलींना नाही, तर या कायद्याआधीच वडिलांचे निधन झाले असेल तर मुलींनाही लागू होतो. म्हणजेच अनेक पिढ्यांपासून पुरुष प्रधान संस्कृतीत दुर्लक्षित राहिलेल्या मुलींच्या हक्काला सर्वोच्च न्यायालयाने ठोस आणि कायदेशीर मान्यता दिली आहे. हा निकाल केवळ संपत्तीच्या विभागणीपुरता मर्यादित नाही, तर तो लिंग समानतेकडे टाकलेलं एक मोठं पाऊल आहे. हिंदू संपत्ती कायद्यात दोन प्रकारच्या मालमत्ता सांगितल्या. पहिली म्हणजे वडिलोपार्जित संपत्ती आणि दुसरी स्वअर्जित संपत्ती. वडिलोपार्जित संपत्ती म्हणजे आपल्याला आजोबा पंजोबांकडून वारसा म्हणून मिळालेली मालमत्ता. आधी या संपत्तीवर फक्त मुलांनाच हक्क असायचा, मुलींना यात काहीच हिस्सा नव्हता. पण हिंदू वारस कायदा दुरुस्ती 2005 नुसार आता या वडिलोपार्जित संपत्तीवर मुलगा आणि मुलगी दोघांनाही सारखाच हक्क आहे. याचा अर्थ वडील मनाने ही संपत्ती कुणाला द्यायची किंवा नको द्यायची असं ठरवू शकत नाही. तसेच मुलीला तिचा हिस्सा देण्यास नकारही देऊ शकत नाही. शिवाय वडिलांची स्वकमाईच्या संपत्तीवर सुद्धा कायदा आहे. जर वडिलांनी स्वतः मेहनत करून मालमत्ता कमावली असेल तर त्यावर मुलींचा हक्क वडिलोपार्जित संपत्ती इतका मजबूत नसतो. म्हणजेच वडिलांनी स्वतःच्या पैशातून जमीन खरेदी केली असेल, घर बांधलं असेल किंवा विकत घेतलं असेल तर ती स्वअर्जित संपत्ती मानली जाते. शिवाय इच्छापत्र न लिहिताच वडिलांचा मृत्यू झाल्यास काय होतं? तर मंडळी, अशा परिस्थितीत जर वडिलांनी जिवंतपणी आपल्याला संपत्तीचं वाटप कसं करायचं याबाबत इच्छापत्र किंवा विल लिहिलं नसेल आणि अशातच त्यांचं निधन झालं तर त्यांचा सर्व वारसदारांना या संपत्तीवर समान हक्क मिळतो. यात मुलगा आणि मुलगी दोघांनाही सारखाच हिस्सा असतो. म्हणजेच वडिलांनी इच्छापत्र न केल्यास मुलींचाही संपत्तीवर मुलांइतकाच कायदेशीर अधिकार असतो. अशा संपत्तीचं वाटप कोणाला करायचं किंवा नाही करायचं हे ठरवण्याचा पूर्ण अधिकार वडिलांना असतो. त्यामुळे वडील इच्छेने मुलीला हिस्सा देऊ शकतात, पण त्यांनी न दिल्यास मुलींना यासाठी कोणतंही कायदेशीर संरक्षण मिळत नाही. दुसरीकडे पूर्वी मुलींना फक्त कुटुंबाचा सदस्य मानलं जायचं, पण संपत्तीमध्ये त्यांना समान वारसाचा हक्क नव्हता. मुलीचं लग्न झाल्यावर तिला माहेरच्या घराचा सदस्य म्हणूनही गणलं जात नव्हतं. मात्र 2005 मध्ये हिंदू वारस कायदा दुरुस्ती झाल्यानंतर चित्र बदललं.
आता मुलींनाही वडिलांच्या संपत्तीत मुलांइतकाच कायदेशीर हक्क आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मुलींचं लग्न झालं तरी तिचा वडिलांच्या संपत्तीवरील अधिकार तसाच कायम राहतो. पण मंडळी, जर मुलीचा जन्म 2005 पूर्वीचा असेल आणि वडिलांचा मृत्यू झाला असल्यास काय होतं? तर हिंदू वारस कायदा दुरुस्ती 2005 नुसार मुलीचा जन्म हा कायदा लागू होण्याआधीच झाला असेल किंवा नंतर याने फरक पडत नाही. वडिलांच्या संपत्तीत मुलींचा मुलांइतकाच हक्क असतो, मग ती संपत्ती वडिलोपार्जित असो किंवा स्वअर्जित. पण जर वडिलांचा मृत्यू हा 2005चा कायदा लागू होण्याआधीच झाला असेल तर अशा परिस्थितीत मुलींना वडिलांच्या संपत्तीवर हक्क सांगता येत नाही. अशा वेळी संपत्तीचं वाटप वडिलांनी केलेल्या इच्छापत्रानुसारच होईल. दुसरीकडे हा पण एक कायदा आहे की जर वडिलांचा नोकरीवर असतानाच मृत्यू झाला तर ज्या संस्था किंवा कंपनीत ते काम करत होते तिथे अनुकंपा तत्वावर त्यांच्या जागेवर मुलांप्रमाणेच मुलींनाही नोकरी मिळवण्याचा अधिकार आहे. याबाबत देशभरातील अनेक उच्च न्यायालयांनी विविध खटल्यांमध्ये स्पष्ट निर्णय दिलेत. केवळ मुलगी विवाहित आहे किंवा अविवाहित आहे या कारणावरून तिला अनुकंपा नोकरी नाकारता येणार नाही. याबाबत विलासपूर उच्च न्यायालय, छत्तीसगड उच्च न्यायालय आणि मद्रास उच्च न्यायालयाने महत्त्वाचे आणि महिलांच्या हक्काला बळकटी देणारे निर्णय दिले आहेत. तर मंडळी, काळ बदलतोय आणि त्यासोबत कायदे सुद्धा बदलत आहेत. एकेकाळी मुलींचा संपत्तीवर हक्क फक्त नावापुरता होता, पण आता कायद्याने तो ठाम केलाय. मग ती वडिलोपार्जित मालमत्ता असो, स्वअर्जित असो किंवा अनुकंपा नोकरीचा प्रश्न असो, मुलींनाही मुलांइतकेच अधिकार आहेत. एकूण काय तर पिंट्याच्या आत्याची मागणी एकदम रास्त आहे. मंडळी, फक्त पिंट्याच्या आत्याच नाही तर कित्येक मुलींनी आणि आत्यांनी आपल्या भावाच्या संपत्तीत हिस्सा मागितलाय. आता वडिलांच्या संपत्तीत हिस्सा मागणं हे फक्त प्रकरण गावाकडच्या घरांपुरतं मर्यादित नाही, तर मोठ्या उद्योगपती घराण्यांमध्येही अशा गोष्टी घडताना दिसतात. याचं गाजलेलं उदाहरण म्हणजे भारत फोर्ज कंपनीच्या संपत्तीचा वाद. या प्रकरणात भारत फोर्जचे संचालक बाबा कल्याणी यांच्या बहिणीची मुलं समीर आणि पल्लवी हिरेमठ यांनी 70,000 कोटींच्या संपत्तीसाठी थेट कोर्टात धाव घेतली. त्यांचा दावा होता की कुटुंबाची वडिलोपार्जित संपत्ती ही केवळ मुलांसाठीच नाही तर मुलींनाही आणि त्यांच्या वारसांनाही समान हक्क देणारी आहे. त्यांनी जुन्या कुटुंब कराराचा उल्लेख करून त्यानुसार त्यांनीही भारत फोर्ज आणि इतर मालमत्तेत हिस्सा मिळायला हवं असं सांगितलं. मात्र बाबा कल्याणी यांनी हा दावा फेटाळला. त्यांचं म्हणणं होतं की हिरेमठ कुटुंब HUFचा भाग नाही, त्यामुळे त्यांना या मालमत्तेत कोणताही कायदेशीर हक्क नाही. हे प्रकरण दाखवून देतं की कायदा मुली आणि मुलांना समान हक्क देतो, पण मोठ्या संपत्तीत तो हक्क सिद्ध करण्यासाठी कोर्टापर्यंत लढा द्यावा लागतो. मग ती संपत्ती शेतजमिनीची असो किंवा करोडोंच्या कंपनीची. बाकी हा कायदा बरोबर आहे की नाही, तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी Vishaych Bhariला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.